रिधुरी या गावात चैत्र उत्सवानिमित्त एकवीरा मातेची विधिवत होम हवन पूजा करून मंदिर उभारणी करीत मंदिर आणि मूर्ती स्थापना करून प्राणप्रतिष्ठान करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा हा कार्यक्रम गेल्या तीन दिवसापासून सुरू होता. त्याचा समारोप दिनांक तेरा april शनिवार रोजी दुपारी दोन वाजता झाला. येथे काल शुक्रवारी महाप्रसादाचे वितरण देखील करण्यात आले होते. रिधुरी या गावात आई एकवीरा देवीचे मंदिर आहे. या मंदिराचे नव्याने निर्माण करण्याचे काम चैत्र नवरात्र उत्सवनिमित्त ग्रामस्थ व भाविक भक्तांच्या आर्थिक सहकार्याने करण्यात आले. येथे तीन दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळा या ठिकाणी चालला. परमपूज्य महामंडलेश्वर सतपंथरत्न जनार्दन हरिजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण धार्मिक विधी पार पडला व महाराजांच्या हस्ते कळस पूजन करण्यात आले. तसेच ज्ञानेश्वर सोनवणे यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तत्पूर्वी कुलस्वामिनी आई एकवीरा देवीची मूर्तीची ग्रामप्रदर्शना करण्यात आली. गणपती पूजन, स्थापित देवता पूजन, कळस पूजन आणि जनार्दन हरिजी महाराज यांच्या हस्ते आरती झाली. तर या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळी सात वाजेपर्यंत महाप्रसाद वितरण करण्यात आला व मोठ्या उत्साहात तीन दिवसीय या मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्याची सांगता शनिवारी झाली. तेव्हा या संपूर्ण कार्यक्रमासाठी रिधुरी सरपंच नंद किशोर सोनवणे, मुकेश सोनवणे, संदीप सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सचिन जालटे, आमोदा उपसरपंच राकेश भंगाडेसह समस्त ग्रामस्थ व सोनवणे परिवार यांच्या वतीने परिश्रम घेण्यात आले.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।
ते पाणी टाकण्यासाठी पूजेचं तांबे आणून घ्या ना दोन. आहे का अजून? एक अजून आणून घ्या बेटा.
ए इकडे वळ.
इकडे
बाप तू टापोटाप चालली तिकडे खाली तर पाय काय आहे तर
मोठा घ्याल, मोठा असला. हा
डायरेक्ट चालली होती ती. तिकडे थांब तू, पी तिकडे थांब डायरेक्ट. ए दीदी बाई तिकडे थांबा तुम्ही, वा तिकडे.
फोटो बी येतील ना, ऑडिओ बी येईल ना. तसं दाबलं की फोटो निघतो का? झाला, क्लिक होई जातो फोटो व्हिडिओमध्येच.
चला गुरुजी.
ए बेटा, पुढं सक, पुढे सक, पुढे. हां.